अवघड काम आहे. बर्थडे झालाय आमच्या माऊचा आणि लगेच दुसऱ्या दिवशी ह्यांनी फिरायला नेलंय. आराम करायला तर काय वेळच नाही.
आमच्या पण माऊचा झालेला आहे, आमच्या पण माऊचा झालेला आहे.
हा, यांच्या पण माऊचा बर्थडे झालाय, आमच्या पण माऊचा बर्थडे झालाय. झोप.
पण तुम्ही जास्त दमलात वाटतं तुमच्या माऊच्या बर्थडेला आहे ना? आम्ही नाही जास्त दमलेलो, कारण की आम्ही एकदम साधारण सिंपल केला,
तर आता आम्ही जातोय कुठेतरी, कळेल तुम्हाला लवकरच.
जास्त दगदग नाही काय नाही. आता ते हे ना आम्हाला ह्यांनी अजून ठिकाण सांगितलेलं नाहीये आम्ही कुठं म्हणजे जाणार आहे ते, त्यामुळे मग आम्ही आता जिथं जाणार आहेत घेऊन तिथं चाललो होतं, पण गाडीत बसून इतका कंटाळा आलाय.
सरप्राईज देणार आहेत आम्हाला.
दोन्ही बाळ इतके सतवायले, ते पण पुढं बसलाय आणि अंशू झोपलेला आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही सध्याला. लवकर प्रवास हवा, फक्त पाऊस येऊ नये जास्त मोठा.
मी तर दिलंय इकडं पार्सल.
ते बघा माझ्याकडे सांभाळायला दिलेला आहे.
आमचं पार्सल नीट सांभाळा, मग मला काहीच वाटायचं नाही फिरायला. <laughs> आणि हे दोन पार्सल बघा तुम्ही माग कसे बसलेत.
मोबाईल घेऊन
दोघांकडे दोन फोन आहेत. तिकडं तुम्ही कुठं पण घेऊन चला, जागा आल्यावर सांगा फक्त आम्हाला. चला,
पिल्लू इकडं खुशी तसं नाही, अजिबात नाही.
इकडं
आम्ही इकडे बघ.
दे आता ते दे इकडं, ते दे इकडं, हे धर.
अनुष्का इकडे बघ.
काय नाही करत. चला, पाऊस आलेला आहे अशा पद्धतीने.
असला पाऊस फिरायला गरम पाणी येईल.
आणि ह्याला घ्या आणि येतच तिकडे जायचं नाही पलीकडे.
हा, अगं
खुशी इथंच थांब,
कुठे आहेत का तुझ्याकडे?
खुशी इथंच थांब,
माझ्याकडे नाही सुट्टी. देईन ना तो, देईन ना तो.
खुशी तिथं थांब, त्या गाडीत.
मला तर काय समजत नाही. ह्यांचं मस्त चाललंय फोटोशूट. पाऊस पण येतोय.
आम्ही आलोय दिवे घाटामध्ये. दिवे घाटामध्ये मागचं लोकेशन आहे आणि खूपच जास्त भारी वाटते. पण आमच्या माऊला सर्दी झाली म्हणून आमची माऊ खूप त्रासले. माऊसला काय होतं तुला? देतो ना बाळा, देतो, थांब की जरा. धर. नीट खा आता त्याच्यात. हा कुठलं ते मस्तपैकी. तर राजश्री फोटो काढायचा प्रयत्न करते यांचा. त्यांचे फोटो निघलेत की नाही माहित नाही, पण आता पाऊस यायला लागला म्हणून आम्ही गाडीत जाणार आहे मस्तपैकी.
होतो दिवे घाटामध्ये मस्तपैकी व्हिडिओज वगैरे बनवल्या, फोटोज वगैरे काढले, तुम्ही पोस्ट केलेले बघालच.
हा.
तिकडे बघा, हे लास्ट टाइम गेलते मित्रांसोबत मस्तानी तलावामध्ये.
मस्तानी तलाव तर खूपच मस्त आहे या ठिकाणी, वातावरण पण भारी आहे.
तर मस्त व्ह्यू आहे.
हे कपल पण आमचं याच ठिकाणी आहे. तर
घ्या घ्या, आम्ही जाऊ का?
<laughs>
खाली आल्यावर वाटतंय.
आमची बेबी त्यांनी सांभाळलेली आहे आता, तर आम्हाला खूप जास्त राहत मिळालेली आहे.
तेवढं आराम.
बघा बेबीला कळ माहित नाही, बेबीला असं वाटतं पप्पा येतो, त्याच्यामुळे बेबी आणि एकदा बघितलं ना तोंड की झालं मग कल्याण. तर खूपच मस्त व्ह्यू आहे दिव्या घाटचा, खूपच खूपच भारी आणि खूपच मस्त. तर तुला काय बोलायचंय आता?
काय नाही बोलायचं आता, मस्तपैकी नेक्स्ट स्टेशनला जायचंय.
आम्ही
कुठल्या स्टेशनला जायचंय सांग.
चला लवकरात लवकर निघूयात, कारण की उशीर होणार आहे आपल्याला खूप जास्त. नाही तर चला.
तर या सगळ्यांनी मस्त खायला गरम गरम भुट्टा,
बुट्टा बुट्टा नाही, कणीस, बस मराठीमध्ये कणीस.
कणीस, मकाचं कणीस भाजलेलं खायला.
चला लवकर. हा काय?
हा, दोन मुली दिल्यात नवऱ्याला सांभाळायला आणि मस्त मोकाट फिरायचंय आज.
तर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. तर कुठं तिकडे बोंबलत चालली आहे इकडं, यायला अवघडच आहे हे.
तिकडं पण भारी आहे ना, काय आहे ते बघायचं होतं मला.
हे काय काय असा ना, चला उंटावर बसवायचं काय यांना?
बसूया.
खूपच छान वाटतं इकडे. पाय हे उंट लात मारते ते,
तुम्ही तिकडे जाऊ नका, ते लात मारते, लात मारते ते. इकडे तुम्ही चला.
उंट लात मारते बर का, डायरेक्ट चंद्रावर जाते लात मारल्यावर, डायरेक्ट ढगात. तर आमची माऊ खाते मस्तपैकी, तर तिला खूपच जास्त आवडते कणीस आणि मम्मी तिला खायला घालतीये. आणि आम्ही विठ्ठलाच्या मूर्तीपाशी आलेलो आहे. आता मस्तपैकी वरती जायचंय, बघायचंय, फिरायचंय. या डोंगरावरती बरेच कपल बोंबलत फिरतात. तर आम्हाला काय असलं काय कार्यक्रम करायचे नाहीत. आता इथं जायचं मस्तपैकी दर्शन घ्यायचं विठ्ठलाचं, बघूयात काय होतं. कशी बोंबलत चाललेत बघा विठ्ठलाच्या मूर्तीचं काय म्हणतात दर्शन घ्यायचं सोडून. तर खूपच छान मूर्तीचं दर्शन होतंय, खूपच छान म्हणजे खूपच छान, एकदम मस्त.
डोंगरावर.
हा कुठल्या डोंगरावर? इकडच्या डोंगरावर नाही, दुसरीकडे जायचं आपल्याला. डोंगर, ह्या डोंगरावर नाही जायचं. मम्मी फोटो काढते, हे फोटो यांचे फोटो काढले जात आहेत. मित्रांनो आम्ही अशा ठिकाणी आलेलो आहे आणि खूपच थंड वातावरण आहे. विठ्ठलाची मूर्ती दिवे घाटामध्ये जी आहे त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. खूप छान वाटतंय आणि खूपच छान वाटतंय. तुला काय वाटतंय, तुला काय म्हणायचंय? तर आमचे व्हिडिओज तुम्हाला आवडतात का मित्रांनो? नक्की कमेंट करून सांगा. आणि विठ्ठलाची मूर्ती कशी आहे, तुम्ही इथे येऊन गेलात का, याच्याविषयी थोडं नक्कीच सांगा तुम्ही. काय म्हणते?
खूप मस्त वातावरण आहे, सगळ्यांनी फिरायला यावं, जेवढं शक्य होईल तेव्हा आताच या.
हां
सगळीकडे हिरवळ आहे, शांतता आहे, तर खूप मस्त वाटतं इथं.
आणि म्हातारा झाल्यावर काही येऊ शकत नाही. हे बघा म्हातारा व्हायला लागलो मी, पांढरे केस.
धरा धरा.
चला बाबा.
आणि कॅन्सल केलेला आहे मला बसवणं, तर मी आता माझ्या नवऱ्याला सांगितलं तुम्ही बसा, पैसे काय फुकट जायला नको आपले. घेऊन जा तसंच डोंगरात. लय वैताग दिलाय ह्या नवऱ्याने मला. असंच घेऊन जा, असंच घेऊन जा तसंच डोंगरात, परत आणूच नको.
बाबू ते कोण नाही.
मस्तपैकी पहिल्यांदा उंटाची सवारी चालू आहे.
ए, नीट धरून घ्या आता.
वाळवंटात गेल्यासारखं वाटतंय.
सध्या आमच्या वहिनीच्या वजाला उंट नको म्हणलेला आहे, त्यामुळं त्यांनाच बसवलंय आता.
घेऊन जा त्यांना, घेऊन जा, परत आणू नका.
ए अंशू, ए बस खाली, खाली बस ना बाळा, तू बी आली उठून लगेच.
मस्त दर्शन झालेलं आहे, खूप मस्त वातावरण आहे. आणि आमच्या माऊला तर इथं एवढं भारी वाटतंय.
पाला खाऊन टाकन ती.
बेलपात्रे.
मुलाचं
हा.
0.5.
पाऊस आपल्या शरीराला भेटत नाही.
अयो अयो मावडी, अयो मावडी, आम्ही उंट बसलो.
आपण मागच्या हप्त्यात आलं नक्कीच लय चांगलं झालं आपल्याला. उभा राहा की.
चिऊ,
अयो मावडी, अयो मावडी, अयो मावडी.
ए चिऊ, कसं वाटतंय?
खुशी, तुला कसं वाटतं मला सांगा इथं येऊन तुला कसं वाटतं?
कियारा, कियारा, ए कियारा, हे लागता नाकात जातो.
ए ते लागल हाताला, हाताला लागल ते. इथं येऊन तुला कसं वाटलं आधी सांग मला. हा फिलिंग ढगात लय भारी वाटलं. आणि ह्या गोष्टी
मस्त वाटलं, मस्त.
तर सगळे मस्त एन्जॉय करतायत. देवापाशी आलं आणि डोकेदुखी निघून गेलेले आहे, एकदम अंगामध्ये तरतरी आलेली आहे.
त्या मावडीला बघा.
खाल्ली ना मग एक डोक्याची,
माऊ.
आणि आमची माऊ तर फुल एक्साइटेड आहे. मला तर वाटतंय मी इथंच थांबावं आणि ह्यांना सांगून यावं तुम्ही पुढचे दर्शन घेऊन या, आम्ही इथं बसून खेळतो.
कारण की इतकी खुश आहे की रडतीच आहे नाही तर.
पाऊस आल्यावर काय करणार आहे तू? पाऊस आल्यावर काय करणार आहे?
ए, खुशी पाणी.
अरे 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 अरे, पळा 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 पळा.
माऊ, ए माऊ, इकडे ये. ए.